Microscope, Microsoft, Oxford University, Bill Gates Foundation या तीन जगातल्या महत्त्वाच्या सार्वजनिक क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थेची एक प्रकारचं असोसिएशन प्रस्थापित करण्याची भूमिका या ठिकाणी स्वीकारली आणि काही विषय त्याच्यामध्ये निवडले. आता उदाहरणार्थ ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या वतीनं A I for agriculture technology and climate change, artificial intelligence for agriculture technology and climate change या संदर्भातला एक नवीन अभ्यासक्रम हा, या अभ्यासक्रमाचं नाव ऑक्सफोर्ड समेत फार्म वाईन प्रकल्प हा बारामतीमध्ये सुरू होतो आहे. तो जानेवारीमध्ये सुरू होईल आणि ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट जे काही काम आहे ते काम बघून ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीने हा कोर्स या ठिकाणी एक्झिक्यूट करण्याच्या संबंधी सहकार्य करण्याचा निर्णय घेतला आणि त्याची माहिती मी आज या ठिकाणी देतो. याचे डिटेल्स आणखीन काही गोष्टी या ठिकाणी सांगितल्या जातील. आपल्याला ठाऊक आहे की दर दोन वर्षांनी बारामतीला कृषक म्हणून एक मोठं एक्झिबिशन कृषीचं आयोजित केलं जातं आणि ते यंदाच्या वर्षी अठरा एकोणीस जानेवारीला कृषीचं एक्झिबिशन त्या ठिकाणी आयोजित होतं आहे आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं यील्ड वाढेल कसं किंवा ऊसाच्यामध्ये साखरेचं प्रमाण सुक्रोज पर्सेंटेज वाढेल कसं याबद्दलचं एक जे काही काम केलं आहे त्या संबंधीची माहिती ही त्या ठिकाणी दिली जाईल आणि प्रामुख्यानं याच्यामध्ये व्ही एस आयची जबाबदारी ही अधिक असेल. या सगळ्या कामामध्ये ज्या संस्थांचं नाव मी घेतलं, मग ती ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी असेल, मायक्रोसॉफ्ट असेल किंवा अन्य अन्य संस्था असतील, या सगळ्या संस्थांच्या वतीनं आम्हाला सहकार्य करण्याच्यासाठी काही जाणकार त्या संस्थेच्या वतीनं या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी आम्हाला वेगवेगळ्या प्रकारची चार प्रेझेंटेशन आज आमच्या सगळ्यांच्या समोर सादर केली आणि आम्ही या निष्कर्षाशी पोचतोय की हे सगळं प्रेझेंटेशन या ठिकाणी दिलं, त्याची उपयुक्तता भारतीय शेतीच्या क्षेत्रामध्ये निश्चित अधिक आहे आणि त्यामुळे यांच्या मदतीनं आम्ही पुढे जायचा विचार करतो. या संबंधीचे अंतिम निर्णय हे लवकरच जाहीर केले जातील. मला वाटतं तुम्ही या चौघांची ओळख करून द्या.
जी जी सर. अ, सर्व पत्रकार बांधवांना नमस्कार. ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय पवार साहेब, आमचे सर्व विश्वस्त आदरणीय प्रतापराव पवार साहेब, डॉक्टर शंकरराव मगर सर, डॉक्टर बारवकर सर आणि विष्णुपंत हिंगणे, तसेच व्ही एस आयचे सर्व अधिकारी इथे उपस्थित आहेत. अ, डॉ ऑक्सफर्ड विद्यापीठाचे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे संचालक डॉक्टर अजित जावकर आज आपल्या इथं उपस्थित आहेत. डॉक्टर अजित जावकर हे गेले दोन वर्ष या प्रकल्पावर प्रकल्पाचं प्रमुख म्हणून काम करत आहेत. त्यांच्या शेजारी डॉक्टर सारंग नेरकर आहेत. हे स्टार्टअप आपल्या अटल इनोव्हेशन मिशन अंतर्गत रजिस्टर आहे आणि त्यांची एक स्वतःची इनोसेपियन ही कंपनी आहे. ऊसाच या क्षेत्रामध्ये साखर उतारा आणि यील्ड प्रेडिक्शनचं ते काम पाहत आहेत बारामतीमध्ये आणि
कुठं?
आणि लखनौमध्ये D C M C.
कॅनडामध्ये, लखनौमध्ये. अ, आता डॉक्टर प्रशांत मिश्रा आहेत आपल्या समवेत. मायक्रोसॉफ्ट मधून ते अमेरिकेतून आज ही पत्रकार परिषद संबोधित करायला आलेले आहेत. अ, त्यांचंही काम अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू आहे. देशातलं पहिलं फार्म ऑफ the future कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये डॉक्टर प्रशांत मिश्रा यांच्या मार्फत उभारलं जात आहे आणि साहेबांनी अनाऊन्स केलं तसं अ, या ट्रस्टचं कृषक अठरा जानेवारीला आहे आणि शेतकऱ्यांसाठी हे फार्म ऑफ the future पाहण्यासाठी खुलं असणार आहे. अ, प्रतापराव पवार साहेबांच्या इनिशिएशन थ्रू हे असोसिएशन जागतिक दर्जाचा कोर्स जे ऑक्सफर्ड विद्यापीठ ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामती मार्फत लॉन्चिंग करतात, त्याचं इनॉग्रेशन आदरणीय साहेबांनी अ, अ, करावं यासाठी मी आयोजकांना विनंती करतो की त्यांनी समोर यावं. Artificial intelligence for agriculture technology and climate change या कोर्स, जागतिक कोर्स अनावरण साहेबांच्या हस्ते होत आहे.
ठीक आहे.
Can I write your number, P S number, then I can just call.
बरोबर.
Nine six zero three zero three zero.
Uh,
This is my number. You just send your number to me.
yeah, I will send you this is my number.
याची क्लिप आपल्या सर्वांना प्रोव्हाइड केली जाईल.
I will try to find some time with you. Prashant Mishra, U S मध्ये.
So,
Do you want to say?
ठीक आहे. आणखी काय तुम्हाला कोण?
अच्छा, मला एक- एकच सांगायचं होतं की हे आपण एवढ्या टेक्नॉलॉजी आपण बघतो, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मोठी मोठी नावं असतात.
डॉक्टर गावकर, ऑक्सफोर्ड.
हां हां मी मी अजित जावकर ऑक्सफर्डमधून. आणि मला असं म्हणायचं होतं की हे जे आपण मोठ्या मोठ्या ए आयच्या टेक्नॉलॉजी म्हणतो, ह्याचा आपण ग्राउंडवर कसा उपयोग करू शकू आणि त्याचा इम्पॅक्ट कसा होईल आणि तो इम्पॅक्ट स्केल कसा होईल, ह्याच्यात आमचा बराच फोकस होता. आणि अ, शरदराव आणि प्रतापरावांच्या मदतीने अ, मी हा आमचा जो कोर्स चालू केला होता त्याची आमची कोलॅबोरेशन आता एक्सटेंड केली आहे क्लायमेट चेंज ह्या मोठ्या मोठ्या अ, ह्याच्यात अ, बघण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे more involvement of Baramati team also with this. आणि हे सगळं टायअप ते आपण फार्म ऑफ the future आपण हे करणार आहोत. म्हणजे नुसतं बोलून नाही, फिजिकली आपण कृषीमध्ये आपण दाखवणार आहोत. आणि ह्याच्यासाठी मिश्रा सर सुद्धा इकडे आपल्याबरोबर आहे. तर तेच मला सांगायचं होतं. आणि हां.
अ, नमस्कार. आम्ही शेतकऱ्यांचे जे प्रॉब्लेम आहेत त्यांना आयडेंटिफाय.
Your background.
नमस्कार, माझं नाव सारंग नेरकर. मी युनिव्हर्सिटी ऑफ टोरंटो इथे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि वेअरेबल कम्प्युटिंग या टेक्नॉलॉजीजवरती रिसर्च करत होतो. ते संपवून मी भारतात आलो आणि इनोसेपियन ॲग्रो टेक्नॉलॉजीज नावाचं स्टार्टअप चालू केलं, ज्याच्या मदतीने आम्ही शेतकऱ्यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड ॲडवायझरीज देतोय. त्यामध्ये आजचा जो विषय होता तो स्पेसिफिकली शुगर केनवरती आम्ही डिस्कस केला आणि त्याच्यामध्ये पण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने साखरेचा उतारा तसंच साखरेचं किती यील्ड, टनेज याचं प्रिडिक्शन करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा कसा होऊ शकतो याच्यावरती आम्ही चर्चा केली.
ठीक. Mishra, introduce yourself.
Myself, Prashant Mishra, um, आज uh, we presented the use of artificial intelligence for
Your background. Your background.
yeah background.
Background.
Yeah, I am uh, master's in computer science and uh, Stanford graduate. I worked in Microsoft for many years, and after that I started this company called AgriPilot. In this company, we are using autonomous vehicle like drone, tractors like John Deere tractor and other technology for irrigation. We have been able to save between hundred to nine hundred dollars per acre for the farmers and ability to increase the yield also. We would like to showcase that technology in January in Krushak.
Where the future of farm, like you will first time see farm of the future uh, with the A D T's partnership, where you will see all the technologies in real action, which will help the agriculture farmers as well as the institution to, to transform the way the agriculture is done, not just in Baramati, but across the India. So that's our mission to, to create an example for the entire country under uh, uh, Shri Pawar sir's leadership.
Any question?
Sir, उतारा जो आहे, साखरेचा उतारा वाढण्यासाठीच आपण ही संशोधन टायअप करतोय, बरोबर?
नाही, थोडंसं मी ॲड करतो कारण मी यात इन्व्हॉल्ड आहे. डॉक्टर जावकरांच्या मदतीने हा जो प्रयोग सुरू झाला, ई डी टी म्हणजे बारामती ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट, तर याच्यामध्ये जी क्षमता आहे ते बघून बिलगेट फाउंडेशन किंवा मायक्रोसॉफ्टचे लोक चकित झाले आणि त्याच्यामध्ये ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटी आमच्या बरोबर म्हटल्यानंतर ते त्याच्यामध्ये सामील झाले. तो हा एकत्र प्रयोग आहे लोकल लेवलपासून ग्लोबल लेवलपर्यंत आणि त्याचा आज हा अध्यापन आज आपण सुरू करतो आहोत. स्मार्ट ॲग्रिकल्चर म्हणजे काय की खर्च कमी करणं, उत्पन्न वाढवणं, गुणवत्ता वाढवणं, हे या प्रकारचे मुख्य फायदे असतील. सुरुवातीला मी शुगर केन, आपला ऊस हा भाग घेतला की तो महाराष्ट्राची मेजर इकॉनॉमी आहे, पण ते सगळ्या पिकांवरती जाईल. जे औषधं कमीत कमी कशी मारली जातील, एक एक शतांश मारली जातील, त्याच्यामुळे लोकांचं आरोग्यात या गोष्टी सुरू होऊ शकतील. फळफळांवरती हा परिणाम होईल. म्हणजे ही सुरुवात जी आहे ही ग्लोबल लेवलला जाणार आहे. जमिनीचं पोत, जमिनीचं सुधारणा, जमिनीचा वापर कसा करायचा, त्यात कमीत कमी कसं आपलं पाणी आणि खतं वापरली जातील, औषधं वापरली जातील, या सगळ्याचा अभ्यास आणि इम्प्लिमेंटेशन सामान्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याची व्यवस्था आहे. त्यामुळे लोकल टू ग्लोबल या खऱ्या अर्थी हे मिशन आहे आणि त्याला या सर्वांची साथ आहे आपल्याला.
मी मी स्वतः हे
Does it does it not increase the cost of production, the techni- technology is?
हो,
it brings it down, brings it down a lot.
काही
आणि I just add, हे जे आपण आपण ग्लोबल ते लोकल म्हणतो आणि हे बऱ्याच वेळा आपण हे ज्या टेक्नॉलॉजी बघतो ह्या मायक्रोसॉफ्टच्या ओरिजिनली फार्म वाईबच्या प्रोडक्टवर डेव्हलप झाल्या आहेत आणि त्याच्यानंतर हे आपण पहिलं इम्प्लिमेंटेशन फार्म वाईबचं आउटसाइड ऑफ नॉर्थ अमेरिका आहे आणि त्या मानाने आपल्याला ग्लोबल साऊथची इश्यूज आहेत हे युनिक आहेत आणि ते युनिक इश्यू आपण कॉन्ट्रीब्यूट करू शकतो. ह्या गोष्टीने बोथ बिल गेट्स फाउंडेशन आणि मायक्रोसॉफ्ट ह्यांना बरंच इम्प्रेशन झालं की आपण इकडे ग्राउंडवर बारामती आणि इकडे ह्या इकडे ह्या इन्स्टिट्यूटमध्ये काय डिटेल करतो आहोत आणि त्या मानाने हा सिनर्जी बोथ साईड्सना बेनिफिट होतो. आणि आमच्यासाठी थोडं ऑक्सफर्ड सुद्धा दॅट आम्हाला सुद्धा तेच आम्ही बघितलं की इकडे किती हे होतं आणि त्याचा आम्ही कसा ग्लोबली फायदा होऊ शकतो.
आणि इंडियामध्ये हे एकच आहे असं प्रयोग पहिला.
फार्म पहिले implement in fact globally outside of U S A, North America, this is the first.
पहिले
This is the first.
Thank you.
Sir, बाकीचे सर, निळवंडे धरणाचा मोदीजी आले स्वतः.
असू दे सर.
मराठा.
पुढाऱ्यांना.
सर, मराठा.